राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट तालुका अध्यक्ष मधुकर कोल्लुरी यांच्या मार्गदर्शनामध्ये आज तहसीलदार निलेश होनमोरे यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे की आमचे आमदार माननीय डॉक्टर श्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या खडतर प्रयत्नांतून कोट्यावधींचा निधी आपल्या सिरोंचा तालुक्यामध्ये खेचून आणत असून संबंधित अधिकारी वर्ग आणि कंत्राटदार यांच्या कामचुकारीपणामुळे सिरोंचा तालुक्यातील रस्त्यांची समस्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तसेच अधिकारी वर्गाची जून महिन्यामध्ये झालेल्या आमसभामध्ये प्रत्येक अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. अधिकाऱ्यांनी माननीय आमदार साहेबांना खोटे आश्वासन दिलेले होते, तरीसुद्धा अधिकाऱ्यांनी आपला दिलेला शब्द पाडला असून याचा त्रास सामान्य जनतेला होतोय. त्यामुळे या अधिकाऱ्यांवर आणि कंत्राटदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी आणि सिरोंचा तालुक्यामध्ये गेल्या काही महिन्यांमधून मोबाईल नेटवर्कचा समस्या आणि विजेची समस्या यांच्यावर लवकरात लवकर उपाययोजना करून सुरळीत ठेवावी, अन्यथा येत्या 26 जुलै 2025ला मोठं चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे असं निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. यावेळी हर्षवर्धन बाबा आत्राम आणि सौ मितालीताई आत्राम, जगदीश रालबंडीवार नगरसेवक सिरोंचा, सलार शेख, व्यंकटेश पुजारी, रवी सुलतान, ओमप्रकाश ताटी कोंडावार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हम सब लोग यहाँ पे सिरोंचा में आए हैं, तहसीलदार माननीय तहसीलदार सर को अपने यहाँ का निवेदन देने के लिए आए हैं कि संबंधित प्रशासन के कुछ कामचोर अधिकारी और संबंधित कंट्रक्टदार ये अपना काम पूरे ईमानदारी से कर नहीं रहे। इसके वजह से ये सब चीज़ें हमारे जनता को फेस करना पड़ रहा है। और इसका जो भी बोला जा रहा है कि हमारे जो माननीय आमदार सर है वो हमारे तरफ ध्यान नहीं दे रहे, लेकिन हमारे माननीय आमदार सर जो भी एक उनका काम है एक निधि ला के देना, इस एरिया के लिए, इस सिरोंचा के विकास काम के लिए एक निधि ला के देना, ये हमारे आमदार साहब का काम है। पर संबंधित ठेकेदार और संबंधित अधिकारी इन लोगों को टेंडर करते हैं, टेंडरिंग करते हैं और टेंडरिंग करने के बाद में ये सब चीज़ें एक गवर्नमेंट के प्रोसेस थ्रू चलता है। ये बात यहाँ के जनता को पता रहनी चाहिए की हे सगळं हे जे पण काही होत आहे हे सगळं एका गव्हर्नमेंटच्या प्रोसेस माध्यमातून चालत असते। त्यामुळे याच्यामध्ये आमदार साहेबला नेहमी दोष देणं ते चुकीची गोष्ट आहे की हे काहीच नाही करत आहे। जोपर्यंत गाडीमध्ये पेट्रोल टाकलं जात नाही तोपर्यंत गाडी समोर येत नाही, तसेच विकास कामाला जोपर्यंत निधी येत नाही तोपर्यंत विकास काम हा पुढे होत नाही। पण संबंधित का अधिकारी वर्ग आपलं काम उडवाउडवीचे उत्तर आपल्या जनतेला देतात।
ज्या रस्त्याने आज तुम्ही येताय त्याच रस्त्याने आज आमदार साहेब पण येतात, आम्ही पण येतो. मी पॉलिटिकली असल्या कारणाने नाही बोलत, मी एक आम जनता आहे. माझं इथे हॉस्पिटल आहे. आज माझ्या रुग्णांना हॉस्पिटलला ये जासाठी त्रास होते का, त्यांना आपला प्रत्येक रस्त्याला क्रॉस करून यावं लागते. जर नॅशनल हायवेमध्ये कुठे ना कुठेतरी चुकी होत असेल तर नॅशनल हायवेनी इथे आपल्या संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारायला पाहिजे, प्रश्न विचारायला पाहिजे की अजूनपर्यंत का नाही होत. 7 ते 8 वर्ष झालेले आहेत या रस्त्याला सँक्शन होऊन. 1000 करोड रुपयाचा हा रस्ता सँक्शन होऊन आजही आलापल्ली टू सिरोंच्या रस्त्यामध्ये हा इश्यू येत आहे आणि संबंधित अधिकारी ह्या गोष्टीला बिलकुल लक्ष देत नाही. संबंधित कंत्राटदारांनी पण ह्या गोष्टीला विशेष करून लक्ष दिलं पाहिजे. येत्या 26 तारखेला जर त्याच्या पहिले यांनी काम केलं तर बेहतर आहे, नाहीतर पूर्ण 5000 जनताच्या सकट या 26 जुलैला पूर्ण आमचे लोक, आमचा आम जनता रस्त्यावर उतरणार आहे आणि संबंधित अधिकारी कामचोर.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.